घ्यावं लवकर घ्या बरं. आ पाणी याच्या पहिले एरिया फेकून दे यावाला पट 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 पट. तीन चार थैल्या काय तिघी जणीन घेतलं ना तुम्ही उतडा. आ अन सूरजचे बाबा सांगत होते बाई मला जाय म्हणे बायाच्या मागं पट पट. मी आली बाई पैदल पैदल. मग तुमच्या ब- तुम्ही तर अजून लागायचे आहे.
आजी निर्मलाबाई आम्ही आत्ताच आलो आत्ताच आलो. किती वेळ झाला आता? आत्ताच आलो. फेकू बा तीन चार वाजेपर्यंत होऊन जाते चार थैल्या. आणि तुम्हाला काय करावं लागते? पेरून दिलं म्हणजे झालं ना तुमच्या एरिया. मग खात फेकूनच देणे आहे ना, घेतलं ना आम्ही आता उदड.
मला काही करा नाही लागत म्हणा, माझ्याकडून तसंही खात होत नाही ते अं, हे डोबणं. बा बाई भरले का टोपले? दे मग चालू उचल. हो भरले भरले. गंगा अय गंगा.
काय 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 म्हणते निर्मलाबाई? हो हो, घेतो ना घेतो टोपलं घेतो.
बापा एवढी कांदा चकली हो गंगा तू, एवढी कांदा चकली? कधी काही खात गीत डोबलंच नाही का तुला?
हो नाही बबिता तसं नाही. अहो मी इथं विचार करू राहिली होती ते राणीचा. राणीच्या घरी रोज रोज तमाशा राहते बापा तिच्यावाल्या बाबाचा आणि तिचा. राणी म्हणते करतच नाही मी श्याम्यासोबत.
कधी आपल्याला काही करा नाही लागत. वावरात आली ना तू डोबाले अन खात अं, का- खात डोब मग. ते तिचं काही नाही करावं लागत. तिचा बापा शायना आहे ते बी आता त्या पुरीचं काही म्हणता नाहीत म्हणा. द्यायला पाहिजे बाई तिच्या बापाने बी करून तिच्या मतानं. काय एवढं करायचं आहे, तसं तिचं पहिलं झालेलंच आहे, मग द्यायचं तिच्या मतानं करून.
झालीच नाही का ती गोष्ट बरोबर? हा राणीची काय म्हणते तिचा बाप देतच नाही म्हणते का? आणि ते पोरगी उठून गिटून पाहिली तर मग मग कसं होय हाय का नाही? त्याच्यापेक्षा ना देऊन द्यायला पाहिजे तिच्या मतानं करून. असेच करते मायबाप कोणते बी समजून नाही घेत ना काही नाही. आता तिचं मन नाहीच आहे म्हणते तर करून द्यायला पाहिजे नाही का तिच्या मतानं? तिचं पाच बसून बाई ते वाली हाय का नाही?
मग कौसुबाई माई तसंच म्हणणं होतं, पण कोण सांगन बाई तिच्या बापाले? हा मी नाही सांगत बाप्पा. बाई एखादी शब्द म्हणून पाय काय म्हणते तिचा बाप तर पाय म्हणून पाहिन बापा म्हणून, पण तिकडून भेव लागते ना हो. अजून कशन काय झालं त्या पोरीचं तर तू सोय तू सोय म्हणून नाही तिचा बाप असं नाही म्हणून का मग मलेच?
हो जी ते आहे जी निर्मलाबाई, जाऊ द्या म्हणूच नका, राहू द्या. आपल्याला काही करा नाही लागत. तसे बी लोक पलटते बरं, लवकरच लवकरच पलटले तो का.
मग तेच माय म्हणणं आहे, म्हणून तर मी म्हणून नाही राहिली बापा आणि पडूनही नाही राहिली मधात.
मला तर असं वाटते का राणी का नाही ऐकत नाही ना, रोज ऐकू येते माझ्या घरात तिचं वालं बोलणं. राणी त्याच्यासोबत करतो म्हणते. मला तर असं वाटते का ते अं, राणी अं, उठूनच पाहणार का काय का काय माहीत का बापा. कारण की परवाच्या दिवशी मला रोडवरही बोलताना दिसली ते रात्री.
अमाय बाई हो का?
हो ना बोलत होती, पण मी म्हणत होती तिच्या मायले, पण मी म्हटलं जाऊ द्या अजून मायावाला खोटं खोटं समजते सर्वजण, तर विश्वास नाही करून म्हटलं हिची माय, म्हणून मी काही म्हणलं नाही काहीच. जाऊ द्या म्हणलं आपल्याला काही करा नाही लागत.
जाऊ द्या बापा, घ्या माय वावर जाऊन जाय त्या राणीच्या ह्याच्यात. माय वावर राहिलं वाच, घ्या बरं पटपट, घ्या बरं, घ्या पटपट आण फे फेका. अहो देतो ना बाई, देतो ना ते डुबून काय एवढी घाई करतात आहे तर दे आण इकडं.
द्या बरं द्या पटपट द्या. हो बाई वावर बी झालं पाहिजे पटपट. दे बाप्पा, काही आपल्याला करा नाही लागत कोणाचं. दे आपलं वावर बना ना आपलं काम बरं, काय करायचं आहे कोणाचं. हां बोला ना बोला, काय म्हणता तुम्ही बोला.
काय नाही तुला काय विचार केला सांगितलं नाही मध्ये. काय म्हणता मग तू? हा असंच राहायचं आहे का तुले?
सागरजी मला काही समजून नाही राहिलं, मी काय करावं काय नाही करावं काही समजून नाही राहिलं.
आ मी आता कसंच सांगू तुम्हाला, काय करा? तुम्ही म्हणता ते मला बरोबर नाही आहे.
जिंदगीभर असंच राह म्हणतो काय? असंच राहतं का तू जिंदगीभर असंच राहतं? हा तुला सांगतो राणी, ऐक काय म्हणता ना, आठ दिवस कोणी बोंबलं मग कोणी नाही हे करत असते आठ दिवस, आणि तू माझ्यासोबत सुखात राहशील याची तुला गॅरंटी आहे का नाही आहे मला एवढं सांग. माझ्यावर विश्वास नाही आहे का?
तुमच्यावर विश्वास आहे, तुमच्या विश्वासाचं नाही म्हणून राहिली मी काही, पण मी बाबाले असं कसं बिना सांगितल्यानं हे करू?
त्या बाबाला तुला सांगितलं ना, सांगितलं ना, काय म्हणते ते बाबा देतो म्हणते का माझ्यासोबत लावून लग्न मग देऊन राहिले का?
नाही नाही, ते तर पहिलेपासून नाहीच म्हणून राहिले, ते तर देतच नाही.
ठीक आहे मग तू आता पाय मग तुला काय करायचं आहे ते आता माझ्यासोबत ये, नाही तर मग तुझ्या मायबाबाच्या मतानं आहे, तुला ज्याच्यासोबत लग्न करायचं आहे त्याच्यासोबत कर, नाही तर मग माझ्यासोबत चाल मग.
कसं करू मी, मला ना काही सुचून नाही राहिलं सागरजी, कसं करू? जाऊ दे, मी माझ्या जीवाचंच काही करून टाकतो.
अरे पुन्हा तेच गोष्ट आणली का तुला? हा जीव देतो जीव देतो जीव देतो, कायच होय ते जीव देतो? सामोर सगळं बरोबर होईल. तुला सांगतो मी, आठ दिवस कोणीच बोलणार नाही आपल्यासोबत, कोणीच नाही. सामोर तू आई वडील तुझ्यासोबत बोलते, टेन्शन नको घेऊ, तू चाल माझ्यासोबत. जीव काय देतो?
ठीक आहे ना, ठीक ठीक आहे. मी आज संध्याकाळी बाबाला पुन्हा विचारतो काय म्हणते काय नाही तर, आणि नाही जर म्हणलं तर मग मी येतो तुमच्यासोबत, आणि जर हो म्हणलं तर मग तर काही टेन्शनच नाही. पण मी आज बाबाला का नाही चांगल्या यानं विचारतो आणि मनवण्याचा प्रयत्न करतो.
चालन चालन, जर मानले तर मग काही टेन्शनच नाही म्हणा, मग चांगल्या रीतिरिवाजानं होते, नाही तर मग आपल्याला मंदिरात जाऊनच करावं लागेल राणी.
हो हो हो, ठीक आहे ठीक आहे
काय या दोन दिवसात तू काय बोलायचं आहे तुझ्या बाबासोबत बोल, आणि तिसऱ्या दिवशी तू माझ्यासोबत पाहिजे ना.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, विचारतो मी बाबाले.
अंजनी, अय अंजनी, अंजनी वा
काय म्हणता हो? आली आली आली.
इकडे ये तू इकडे.
हो आली वा आली, भांडे घासू राहिली दोन चार.
टपरी इकडे उघडे ठेवून दिली, इकडे कोणीच नाही आणि तू तिकडे बसली भांडे घासायला, इकडे ये ना.
अहो कोणीच नाही दुकानात, आलं तर बसा म्हणलं, थोडंसं भांडे घासा म्हटलं, माझं लक्ष आहे ना. काय म्हणता हो तुम्ही, काय झालं?
का नव्हतं गेली नाही आज निर्मलाच्या खाद्याले गेली नाही?
नाही वा, ते तिघीच जणी होते, तिघी जणी ना त्यानं उदळं घेतलं होतं, म्हणून मग काही गेली नाही मी. आणि पुन्हा माझ्याकडून नाही होत खातमात देणं, आणि म्हणून मग मी काही गेली नाही. कारण तुम्हाला कसं माहीत तुम तिच्या निर्मलाबाईच्या वावरात खाद्य नाही मग?
वावरात गेलतो पायाटी पाहिले तर मला दिसले बाया, बबिता होती एक, गंगा होती आणि एक ते कौसुबाई होती. तर मी म्हणलं तू असन बा, मी त्याला विचारले बी निर्मलाबाईले, मी म्हटलं माझ्या घरची नाही आली का? तर म्हणे नाही म्हणे, येईनच घेतलं म्हणे तिघी जणी उदड.
पाहिला माणूस, सर्व काही माहीत आहे याले, तरी पण नाही का अग्गाव बिन फालतूचं पाहिजे नाही याले बडबड बडबड करायले. बसा बरं तुम्ही. हा चला, मी तिकडं का झाडझूड मारझूड भांडे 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 घासता घासता इकडं आली मी तुमच्यासोबत बोलता बोलाले. आता मी भांडे घासतो आणि तुम्ही बसा आता तरी करतो आरामशीर, नाही तर मला दहा वेळा इकडं पहा दहा वेळा तिकडं जा, दहा वेळा इकडं पास होऊन राहिला माझ्यावाला.
अहो मी चाललो तिकडं, मला काम आहे थोडंसं, मी चाललो.
काम आहे वा तुम्हाला? हा बसा म्हणलं ना, माझे काम उद्या मग जात बसा, कोणतं काम आहे तुमचं तर.
तिच्या बहीण माया बी जाय कर, लवकर कर लवकर कर, आणि एक कप चाय मांडो माझ्यासाठी जा.
हो मांडतो मांडतो चाय. हा दहा वेळा तुम्हाला चाय ढोकसायला पाहिजे नाही तरी मांडतो. आता जायच्या पहिले चाय पिऊन गेले ना तुम्ही.
वेळ बाई आहे रे. हा नुसती चायच्याच मांग लागत राहते मायावाले. हा चायच काऊन पेतो म्हणते. हा तरी तर बरं झालं काजू बदाम खातच नाही, चायच पेतो. काऊन आहे काय झालं बा? काय असं एक सारखी पाहून राहिली टक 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 तू? काय झालं, कोणता विचार करून राहिली हो?
काही नाही रे, हे श्याम्याचा विचार करून राहिली होती. आ, त्याच्यासाठी पोरगी पाहा लागल ना आता. त्या राणीनं तर नाही म्हणलं, राणीसोबत थोडी करत नाही म्हणते आता.
नाही नाही म्हणत काय म्हणणार होतो? नाहीच म्हणणार आहे. आता कोणाला माहिती पोरगी तशी निघणार म्हणून? हा तिचं बाहेर लपड चालू आहे हे कोणाला माहित होतं? हा आता मला काय माहित, मला त्या दिवशी I love you I love you करत दिसलं त्या रोज राणीले, तर मला असं वाटलं का तिथंही असन बा. हा आता कोणाला माहिती तिथं बाहेरच चालू आहे लपड तर, म्हणून मी ना म्हणलं माहीत गलती झाली तिच्या बापाला म्हणलं, मला म्हणायलाच नाही पाहिजे होतं, सर्व काही माहीत करायला पाहिजे होतं, नंतर म्हणायला पाहिजे होतं.
हो पण श्याम्याचं मन तुटलं ना आता.
माय कायचं मन तुटलं बाई, मी बिंदास माणूस आहे, माय नाही मन तुटलं, मी नाही मन तुटून गिटून घेत, माय मन नाही तुटलं काही नाही, आपण दुसरी करू त्यात काय आहे. हा एवढंच काय राणीचं माय एवढंही काही मनात नाही आणि एवढंही काही तिच्यावर मायवालं काही हे नाही आहे, आवडे मले म्हणून तुम्ही माय टेन्शन नका घेऊ, मले काही वाईट नाही वाटलं.
अमाय हे बंदर इकडून आलं काय, मला काय माहिती इकडून आलं, यानं सर्वच ऐकलं वाटते. मग काय म्हणता आता तू? हा दुसरी पोरगी पाहायची का तुझ्यासाठी?
त्याला काही विचारतो बाई, त्याला काय विचारून राहिली तू? तो काही अं, स्वतःच्या तोंडाने सांगणार आहे का? तू टेन्शन नको घेऊ, माझ्या मित्राची बहीण आहे एक चांगली मस्त आहे, राणीपेक्षा सुपर पोरगी आहे मस्त, ते पाहू आपण. तू चालतसही पाहिले. आणि तू आज वावरात नाही गेली वाटते नाही?
काय म्हणच नाही लागत होतं वावरात जायचं, म्हणून मी काही गेली नाही, जाऊ दे म्हणलं मी.
एवढं काय टेन्शन घेतो आई तू? मीच टेन्शन नाही घेत ना, तू बसली मार टेन्शन घेत. हा जाऊ दे ना, तिचं पहिलं तसं बी लग्न झालेलंच होतं, आपण दुसरी पाहू. दादा आहे म्हणते ना, पोरीले काही कमी आहे का? तू काय एवढी टेन्शन घेतो तर काय माहित. चाल बरं चाय घे मान थोडसं, पोहे घे बनव थोडसे, आज पोहे बनव बरं आई.
चाल बापा देतो पोहे बनवून, तू खाशील का रे घनश्याम?
मला काय तसा ठेवतो, मला भूक लागली, बनव चाय पोहे मस्त बनव, पोहे मस्त बनव आई, बढिया मस्त खाऊ आपण. जाऊ दे चाल बरं घरात, चाल घरात लय वेळची बसून आहे तू इथं, मी याच्या पहिलेपासून. चाल आई चाल बनव बरं पटकन.
ए आजी आजी आई इकडे तर पाय हो, तिकडे काय पाहून राहिली एक सारखी तर, इकडे पाय ना माझ्याकडं.
काय म्हणतो तू? हा पिंके काय झालं काय म्हणतो? अभ्यास करायला गेली नाही माझ्या का तुझा अभ्यास की नाही शाळेतून आल्यावर?
राहते ना व, राहते ना, संध्याकाळी करतो मी आई आल्यावर, आई बाबा आल्यावर संध्याकाळी करतो. मी काय म्हणलं, मी जातो खेळायला बाहेर. हा पिंट्यासोबत गी जातो मी, जातो खेळायला.
अहो तुझी माई येईन ना, मग तुला कांडन ना चांगली धरून. हा तू माई येईन ना आता.
नाही कांड मला नाही मारत, मी बरोबर आई याच्या पहिलेच येतो घरी. मग खेळू दे आता, तू खेळायला जाऊ देत नाही मला, मी बाबाला नाव सांगेन नाही तू तू आलो.
जा बाबा जिथे जा त्या तिथे जा, मला काही नाही करायला लागत. त्या बाई आली त्या बाबाला का तेच नाव सांगतो मग मी, मला काही नाही करायला लागत. जा.
पटकन येतो पटकन येतो पटकन, मी लगेच येतो. आई आली का आईच्या मागच येतो मी. हा आजी दोरी घेऊन जा तुम्ही, दोरी पिंट्यासोबत दोरी खेळतो.
जा जा, ती माई आल्याबरोबर लगेच घरी येतो वापस. जा.
बापा ही पोट्टी कुठे गेली धावत धावत?
आमा आज तर लवकर आले रे बाबा तू.
लवकर आला पाय तुझी पोरगी कशी गेली टळ टळ धावत.
हो ना, आई कुठे गेली पिंकी? हा शाळेतून आली आणि कुठे गेली?
अरे ते खेळायला जातो म्हणे खेळायला, ते दोडी दोडी खेळायला जातो म्हणे बापा त्या पोरासोबत. ते पोरगं नाही का नेहमी नेहमी तिच्यासोबत खेळते ते पोरगं, ते पोरासोबत जातो म्हणे खेळायला. मग मी म्हटलं जाय बाई, आणि ती दिवसभर शाळेत राहते आणि तिकडून आल्यावर थोडंसं खेळावं नाही खेळू नाही द्याव तर मग काय म्हणा, मग तिकडूनच बोंबलन म्हणून जा म्हणलं.
हा बरं झालं बरं झालं. आणि बबिता बबिता कुठे गेली?
काय तू सांगून नाही गेली का बबिता? हा ते उदर घेतलं होतं ना ना काय ते थैला थैल्या अं, युरियाच्या थैल्या टाकायला गेली ना तिच्यावाल्या बहिणीच्या, अं, ते आल्या आकर्षा तुझ्या वावरात गेली ना ते.
असं असं हो का? अन, अं, निर्मल भाऊच्या वावरात गेली का? मग यायला पाहिजे होतं, आतापर्यंत आलीच नाही.
वेळ लागते ना रे बाबू, वावरातलं काम आहे ना ते, आपल्या हातचं काम राहते का, कधी उशीर कधी लवकर, वेळ लागते. नसेल झालं. तू कसं काय आला रे आज लवकर? तू तर नेहमी उशीर येतं, मग आज कसं काय लवकर आला तू?
अहो आई, आज माल लवकर खपला म्हणून मी आज लवकर आलो. आणि उद्या ते उद्या श्रावण सोमवार आहे का नाही, तर सकाळी लवकर जावं लागेल माल आणाले, म्हणून मग आज लवकर आलो आणि लवकर झोपीत उद्या सकाळी लवकर जाईल माल घेऊन या लागेल का नाही. उद्या श्रावण सोमवार आहे तर त्याचे दिवस चांगला इकडं राहते मग सोमवार सोमवार. आता इकडं थोडं बरं राहील.
अ, हो का रे? अं, इकडं राहते मग आहे ना उद्या चांगला.
श्रावण सोमवार आहे का नाही, चांगला राहील.
आणि तुला काय पाहिजे घेते का चाय घे काही देऊ का बनवून का जेवता?
नाही बाई, हे काय जेवाची वेळ आहे का? चायच बनव, बनवशील तर दुधाचं बनव मस्त.
अरे बाबू मी कुठं जाऊ दुधाचा चाय बनवाले, दूधच नाही आहे घरी.
हा मग मी दूध घेऊन येतो आणि अं, पिंकीला घेऊन येतो तिकडून.
जा बापा जा, जा घेऊन ये. निर्मला बाई तुमच्या घरचं खासर थांबलंय नाही की आपल्यासाठी थोडंसं? हा किती उशीर झाला जी, असं वाटलं लवकर होईन वावर, हा पण अं, काहीच नाही झालं जी. आता काय ते खासराचा विचारता तुम्ही? हा माणसाचं काय खरं आहे जे आपल्या बायासाठी थांबवते का? गेलं ते खासर. बाई तू जर म्हणलं असतं तर थांबले असते ना, भाऊजी थांबले नसते. माय काही लक्ष नाही राहिलं व, माय एवढं लक्षच नाही राहिलं. आता तुमच्या सोबत बोलत होती मी तुमच्या मांग मांग, तर एवढं काही लक्षात राहिलं नाही माय. गंगा पा कशी गेली समोर, हा तर तर सामून गेली, आपली वाटही नाही पाहून राहिली ते. बाईच तशी आहे, तिच्या मागं कुठं लागेल परवडतो जी. बरं पटपट माझ्या घरचा माणूस घेऊन येईन ना तर मग मला बोंबलन. चला चला लवकर लवकर घरी चला बरं. चलो बाई घेऊ चला आता पैदल पैदल, एक तर खासर होतं चांगलं आणि जाऊ दिलं तू न पहिले. आता बबीता मला कुठं माहित हो? चल मग पटपट चाल बापा चाल. चालू येव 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 बबिता ये बरं पटपट ये.
चल बाई, भांडे मांडे झाले, आता स्वयंपाकाला लागा लागन. बाईचं जीवन मोठं हे आहे. हा नुसते कामच करा, कामाचं करा, नुसतं कामच करा. हा अजून तो रोशन गिशन येईन जेवण खाऊन करायला, त्याचा बापही येईन, मग लय घाई करते जेवाले. अरे बापा काय त्रास येऊन राहिला आज तर असं वाटते का स्वयंपाक नाही करावं ना काही नाही, मस्त झोपून जाव. हा काय करावं बाई, पण करावंच लागन ना.
काऊन बडबड करू राहिली बाई?
आमाय रोशनी, रोशनी कशी काय आली होतो? आ कशी काय आली?
काहून मी येऊ शकत नाही का? मी येऊ शकत नाही?
असं नाही वा, तू कधी ये ना, तुला कोण नाही म्हणलं. नाही बा, आज कशी काय आली? काहून सूरज अं, जवाई गी घरी नाही का? तुझी सासू गी आली नाही अजून कामा?
नाही, घरी कोणीच नाही, बोर होऊन राहिलं होतं तर आली इकडं. आणि राणीच्या घरी जाऊ शकत नाही, कारण की राजीच्या घरी अलगच आहे मॅटर. आणि सूरजजीनं तर मला तिथं जाले मनाई केली.
काहून जवाईन झाले मनाई केली हो तुले?
जाऊ नको म्हणते तिथं, अन आपल्यावरच येईन म्हणते तिनं कशानं काही केलं तर.
हा, जवायचं बरोबर आहे म्हणा, तसंही बी बरोबर आहे. नाही तिच्या घरी थोडंसं वेगळंच वातावरण चालू आहे ना सध्या, जाऊही नको. माय बी तसंच म्हणणं आहे, माय तसं म्हणणं आहे, जाऊ नको अन राहू दे. आपल्यावर खरंच नाही तर काय उद्या चालून तुलेच म्हणन ते लोक. चाल मी चाय घे म्हणतो, चाल घरात बस.
आई, तुझे स्वयंपाक करायला तर आला, मला माहित आहे, मी ऐकलं ते बोल ना. आई, मला नाही का चांगलं बनवून दे ना काही उपमा गिपमा काही.
हो ना, उपमा खायचा आहे का तुला ह्या वेळेस?
हो, मला ना मायवालीने भाजी पोळी खायचीच इच्छा होऊन नाही राहिली. सकाळीच मी काही जास्त जेवली नाही आणि आता मला भूक लागली आणि मला दे ना बनवून. हो आई, उपमा दे मस्त चांगला मस्त बनवून उपमा, कांदा गिंदा मस्त टाकून त्याच्यात.
अन चाल चाल देतो, चाल चाल ना मग घरात तर चाल.
येतो येतो. आणि रोशन आहे का घरी?
अं, नाही का हो ना?
काम होतं रोशन सोबत.
बापा, त्याचं ते पटत नाही ना. आता कसं काय तुले काम आलं त्याच्यासोबत? रोशण्यासोबत काय झालं? काय रोशनानं काय केलं आता नवीन?
नाही नाही, काही नाही केलं हो त्यानं, आता सुधारलं रोशन, काही नाही केलं. मला असंच अं, सूरज अं, जी विषयी विचारायचं होतं थोडस.
नाही नाही, घरी नाही आहे तो. तो का नाही अं, त्यानं दुकान लावलं का नाही तिथंच असन. त्याच्या दुकानावर कोण नाही गेली मग?
मला काय माहित. चाल बरं, दे बरं बनवून, मला क- भूक लागली. चाल मग देशील तर.
चाल ना, चाल चाल. येऊन राहिले ना मागून, तिथून कढीपत्ता तोडून घ्या आपल्या अंगणातला.
अं, हो हो.